नमस्कार मित्रांनो, मी काजल. आगळीवेगळी गोष्ट या चॅनलवर तुमचं सर्वांचे स्वागत आहे. कथेला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. माझे नाव वैशाली आहे. माझी मुलगी 6 वर्षाची असतानाच माझा नवरा कार ॲक्सिडेंटमध्ये आम्हाला सोडून गेला. तेव्हापासून मी आणि माझी मुलगी आम्ही दोघीच घरी राहत होतो. मी माझ्या मुलीसाठी दुसरे लग्न करून घेतले नाही. माझ्या मुलीचे नाव वर्षा होते. मी एका बँकमध्ये नोकरी करत होते. मला माझ्या मुलीशिवाय दुसरे कोणीही नव्हते, म्हणून मी माझ्या मुलीवर खूपच प्रेम करत होते. तिला कोणत्याही गोष्टीची काही कमी पडू नये याची मी काळजी घेत होते. त्यामुळे तिला लहानपणापासून मी कोणतेही काम लावले नाही. तिच्या 27व्या वर्षी मी तिचं लग्न करून दिले. ती एकुलती एक होती, त्यामुळे तिला खूपच प्रेमाने आणि लाडाने लहानाचं मोठं केले होते. सोबतच तिला घरच्या कामाची सवयही नव्हती. त्यामुळे मी तिच्यासाठी असा एक मुलगा बघत होते जेणेकरून तिला पुढे या सगळ्या गोष्टींचा त्रास होणार नाही. खूप स्थळं बघितल्यानंतर एक जावई मला असा भेटला जसा मला पाहिजे होता. माझा जावई एकटाच होता. त्याचे आई-वडील नव्हते. 2-3 वर्षाआधीच त्याचे आई-वडील वारले होते आणि तो एकुलता एक होता. त्यामुळे तो सध्या त्या घरी एकटाच राहत होता. तो खूप चांगली नोकरी करत होता आणि त्याचं स्वतःचं घरही होते. माझ्या मुलीसाठी हे स्थळ खूप चांगले आहे असं मला वाटले. त्यामुळे मी लगेच लग्नाची तयारी केली आणि वर्षाचं लग्न करून दिले. पण मला माहीत नव्हते की यापुढे वर्षा तिच्या नवऱ्याची काळजी एकटी घेऊ शकणार नाही. त्यामुळे लग्नानंतर काहीच दिवसात माझ्यापर्यंत तिच्या तक्रारी येऊ लागल्या. माझी मुलगी खूपच आळशी होती. ती घरातली काहीच कामं करत नव्हती. पहिला तर माझ्या जावयाने काही दिवस माझ्या मुलीचा आळशीपणा सहन केला, पण आता तो ऑफिसचे आणि घरचे दोन्हीकडचे काम बघून थकला होता. एक दिवस मला माझ्या जावयाचा फोन आला. तो माझ्या मुलीच्या तक्रारी मला सांगू लागला. मी विचार केला की काही दिवस माझ्या मुलीकडे जाऊन तिला सगळ्या गोष्टी शिकवाव्यात, म्हणून मी माझ्या मुलीची खबर घेण्यासाठी माझ्या मुलीकडे आले. मी तिच्याकडे 4 दिवस राहिले. 4 दिवस तिला काही कामाच्या चांगल्या गोष्टी शिकवून 4 दिवसांनी पुन्हा मी माझ्या घरी वापस जाऊ लागले. तेव्हाच वर्षा म्हणाली, आई थांब ना, माझी तब्येत थोडी खराब वाटत आहे. तू काही दिवस माझी मदत करण्यासाठी इथेच राहा ना. घरी जाऊन तू काय करणार आहेस? तिथे पण तू एकटीच राहतेस. माझी मुलगी खूप आळशी होती. मला समजून आले की माझी मुलगी कामापासून हात मागे घेण्यासाठी तिने मला थांबवून घेतले होते. मला आता तिच्या या आळशीपणाची खूप भीती वाटू लागली की जावई तिच्यापासून दूर होण्याचा विचार करू नये. आत्तापर्यंत तर जावई बापू माझ्या मुलीचा आळशीपणा आणि कामचोरपणा गपचूप सहन करत होते आणि अशा शांत माणसाचा एक ना एक दिवस राग बाहेर येतोच. यासाठी मी काही दिवस वर्षाकडे राहण्याचा निर्णय घेतला.
त्या दिवशी संध्याकाळी माझं जावई ऑफिसवरून घरी आले. मला बघून ते खूपच चकित झाले. ते येताच मी त्यांना पाणी दिले. ते मला म्हणाले, मामी तुम्ही तर आज सकाळी जाणार होता ना, मग अचानक कसे काय तुम्ही? का हो जावे बापू, मी तर राहिल्याने तुम्ही खुश नाही का? तेव्हा ते म्हणाले, असे काही नाही, काल रात्री तुम्ही बोलत होता ना की तुम्ही घरी वापस जाणार आहात आणि आता अचानक तुम्ही मला दिसला म्हणून मी तुम्हाला विचारले. अहो मामी, तुम्ही इथे राहिलात तर मलाच फायदा होईल की, कारण मागच्या 4-5 दिवसापासून तुमच्या हातचं स्वादिष्ट जेवण खाऊन मला खूप चांगलं वाटत आहे बघा. जावयाची ही गोष्ट ऐकून मला समजून आले की वर्षा माझ्या जावयाला चांगला स्वयंपाक करून घालत नव्हती, म्हणून तर माझ्या जावयाला माझ्या हातचे जेवण आवडत होते. मी माझ्या जावयाला म्हणाले, मी अजून थोडे दिवस इथे माझ्या मुलीला कामे शिकवायला राहीन. तेव्हा तो म्हणाला, अहो मामी, तुम्ही कायमच इथे राहिला तर मला काहीच अडचण नाही, कारण जर तुम्ही घरी राहिलात तर वर्षा तुमच्याकडून सर्व काही शिकून तुमच्यासारखीच होईल. माझ्या जावईला माझं इथे राहण्याची काही अडचण नसल्यामुळे मी त्यांच्याच घरी राहू लागले. माझ्या मुलीच्या लग्नानंतर मी माझ्या नोकरीवरून रिटायरमेंट घेतले होते आणि असेही मला आता पेन्शन चालू होती. त्यानंतर मी माझ्या मुलीकडे राहू लागले. 4-5 दिवस असेच गेले. एके दिवशी रात्री 1:30 वाजता मी किचनमध्ये पाणी पिण्यासाठी माझ्या रूममधून बाहेर आले. तेव्हाच मी बघितलं की जावई बापू हॉलमध्ये बसले आहेत. 3-4 दिवस रोज रात्री मी माझ्या जावई बापूला हॉलमध्ये बघत होते. मला असे वाटले की वर्षात आणि जावई बापूमध्ये काहीतरी भांडण विवाद झाला असेल. त्यामुळे मला राहवले नाही आणि मी हॉलमध्ये त्यांच्याकडे गेले आणि विचारले, काय हो जावई बापू, 4-5 दिवस बघते मी, तुम्ही हॉलमध्ये का झोपत आहात? तेव्हा ते मला काहीही न बोलता त्यांनी माझा हात पकडला आणि मला त्यांच्या रूममध्ये घेऊन गेले. रूममध्ये गेल्यावर तो मला म्हणाला, बघा मामी, तुम्ही बघत आहात ना तुमची मुलगी कशी गाढ झोपली आहे. अजून आमच्या लग्नाला 2 महिने पण नाही झाले तर वर्षा लग्नाला 2 वर्ष झाल्यासारखं गाढ झोपते. मला असं वाटतं की तिला माझ्यामध्ये इंटरेस्ट नाही. आपल्या नवऱ्याला वेळ द्यायचा असतो, ही गोष्ट तिला कोण समजून सांगणार? आता तिला माझ्यापेक्षा तिची झोप महत्त्वाची आहे. मामी मला खरं सांगा, वर्षाचे हे पहिलेच लग्न आहे ना? कारण तिला या सगळ्या गोष्टींमध्ये इंटरेस्ट नाही असं मला वाटतं. आता रोज रोज तिला हीच गोष्ट सांगून सांगून मी थकलो आहे. त्यामुळे मी आता या गोष्टीचा जास्त विचार न करता हॉलमध्ये जाऊन झोपतो, कारण मी जर या गोष्टीचा विचार करू लागलो तर आमच्या दोघात अंतर निर्माण होईल. जावयाची ही गोष्ट ऐकून मी खूप काळजीत पडले. माझा जावई माझ्या मुलीपासून अजिबात खुश दिसत नव्हते.
तेव्हा मी माझ्या जावईला म्हणाले, जावई बापू, तुम्ही काही काळजी करू नका, मी उद्या सकाळी वर्षाला समजवून सांगते. त्या रात्री मला अजिबात झोप आली नाही. मला असं वाटत होतं की कधी एकदा सकाळ होईल आणि माझ्या मुलीसोबत याबद्दल बोलेन. सकाळ झाली आणि जावई बापू नाश्ता करून ऑफिसला निघून गेले. तेव्हा मी वर्षाला माझ्या रूममध्ये बोलवून घेतले आणि तिला म्हणाले, वर्षा, लग्नानंतर आपल्या नवऱ्याला कसं खुश करायचं आता ही पण गोष्ट मी तुला शिकवू का? खूप दिवसापासून मी बघते तुला एवढी झोप कशी येते गं? तुला तुझा नवरा प्रिय नाही का? अगं, आपल्या नवऱ्याला कसं खुश करायचं ते बघायचं असतं. नाही तर नवऱ्याला ती गोष्ट नाही मिळाली ना तर त्यांचे मन दुसरीकडे जातं आणि जे बायकोकडून मिळत नाही ते दुसरीकडून ते घ्यायचा प्रयत्न करतो. तू तुझ्या नवऱ्याकडे लक्ष दे. तेव्हाच वर्षा म्हणाली, अगं आई, मला खरंच माहीत नाही की मला एवढी झोप कशी येते. लग्न झाल्या झाल्या तर एक महिना मला एवढी झोप येत नव्हती, पण आजकाल मला खूपच झोप येते गं. मला असं वाटलं की माझ्या बोलण्याचा वर्षाला काहीच फरक पडला नसेल. रात्री मी हॉलमध्ये येऊन बघितलं तेव्हा जावई बापू मला हॉलमध्ये दिसले नाहीत. म्हणून मी त्या दोघांचं कसं चालू आहे ते बघण्यासाठी त्यांच्या रूमच्या बाहेर गेले आणि हळूच खिडकीतून आतमध्ये बघू लागले. तेव्हाच मी बघितले की वर्षा गाढ झोपेत आहे आणि जावई बापू मोबाईल घेऊन बेडवर मोबाईल बघत बसले आहेत. तेव्हा मला समजलं की बहुतेक त्या दोघांमध्ये झालं असेल, म्हणून मी माझ्या रूमकडे वापस जाऊ लागले. तेव्हाच माझ्या पायात माझी साडी अडकली आणि मी खाली पडले. माझा पडलेला आवाज ऐकून जावई बापू लगेच त्यांच्या रूममधून बाहेर आले. मला पडलेलं बघून ते माझ्याजवळ आले आणि मला तिथे बघून म्हणाले, मामी, या टाईमला तुम्ही आमच्या रूमच्या बाहेर काय करत आहात? तेव्हाच मी त्यांना म्हणाले, जावई बापू, सकाळी मी वर्षाला याबद्दल चांगलं समजावले होते. मला बघायचं होतं की तुमच्या दोघांचं नक्की चांगलं चालू आहे की नाही, पण तुम्ही तर आज रूममध्ये आहात, बहुतेक तुमचं सगळं व्यवस्थित झालं आहे. त्यानंतर जावई बापू मला म्हणाले, मामी, वर्षाला किती जरी समजून सांगितलं ना तरी काय फायदा नाही. मी आता तिचा विचार सोडून टाकला आहे. मी आता या गोष्टींचा जास्त विचार करणार नाही. ही गोष्ट ऐकल्यावर मला खूप वाईट वाटले. तेव्हाच ते मला म्हणाले, चला तुम्हाला तुमच्या रूममध्ये घेऊन जातो. मी उठण्याचा प्रयत्न करू लागले, पण माझ्या पायाला खूप जोरात लागलं होतं, म्हणून मी उठूही शकत नव्हते आणि चालूही शकत नव्हते. तेव्हा जावई बापूने मला उचलले. त्यांनी मला उचलून माझ्या रूममध्ये आणून बेडवर झोपवले आणि माझे पाय दाबायला सुरुवात केली. जावई बापूच्या हाताचा स्पर्श माझ्या पायाला झाल्यावर मला खूप लाज वाटू लागली. मला असं लाजलेलं पाहून जावई बापू मला म्हणाले, अहो मामी, एवढी लाजायची काही गरज नाही. जावई बापू खूपच बिनधास्त स्वभावाचे वाटले, पण माझ्यासाठी हे सगळं नवीन होतं. मी जावई बापूला म्हणाले, राहू दे जावई बापू. तरीही ते माझ्या गुडघ्यापर्यंत माझा पाय दाबू लागले.
माझे पाय दाबता दाबता जावई बापू मला विचित्र वेगळ्याच नजरेने बघत होते. तेव्हा मला जाणीव झाली की मी अजूनही खूप सुंदर दिसत आहे. माझे वय 42 वर्ष असूनही मी 31-32 वर्षाची वाटत होते. पाय दाबता दाबता जावई बापू मला म्हणाले, मामी, तुम्ही एवढे दिवसभर काम करता तरीही तुमच्या चेहऱ्यावर थकवा दिसून येत नाही आणि तुमची मुलगी रूममध्ये येताच बेडवर पडल्या पडल्या झोपून टाकते. तुमचे एवढे वय असूनही तुम्ही अजून जवान आणि सुंदर दिसता. जावई बापूंची ही गोष्ट ऐकून मी खाली बघून लाजू लागले. थोड्या वेळाने जावई बापू रूममधून बाहेर गेले. काही दिवस असेच गेले. मी वर्षाला घरातली कामं शिकवू लागले, चांगला स्वयंपाक शिकू लागले. हळूहळू वर्षा माझ्याकडून सगळी कामं शिकून घेऊ लागली. एक दिवस जावई बापूला रविवारची सुट्टी होती. बाहेर खूप कडक ऊन पडले होते, म्हणून मी गच्चीवर पापड घालण्याचा विचार केला होता. त्यावेळेस जावई बापू गच्चीवर व्यायाम करत होते. मी गच्चीवर जाऊन पापड घालू लागले. तेव्हाच माझी नजर जावई बापूंवर पडली. ते पूर्ण शर्ट काढून व्यायाम करत होते. त्यांचे शरीर घामाने पूर्ण भिजले होते. मी तसेच त्यांच्याकडे पाहत राहिले. तेव्हाच त्यांची नजर माझ्याकडे गेली. मी खाली वाकून पापड घालत होते. तेव्हाच माझ्यासमोरचे नको ते दृश्य माझ्या जावई बापूंना दिसले. ते बघून ते माझ्याजवळ आले आणि माझ्याशी बोलण्याचा प्रयत्न करू लागले. मामी, कशाचे पापड घालत आहात? मी म्हणाले, तांदळाचे घालत आहे. तो म्हणाला, वर्षा कुठे आहे? मी म्हणाले, वर्षा खाली बाकीची कामे बघत आहे. तो म्हणाला, चला मग मी तुम्हाला पापड घालण्यास मदत करू लागतो. असं म्हणून तो मला पापड घालायला मदत करू लागला. तेव्हाच माझा पदर सारखा सारखा बाजूला सरकत होता आणि नको ते दृश्य त्याला दिसत होते. एक तर जावई बापूला माझी मुलगी ते सगळं करू देत नव्हती, त्यामुळे त्यांचं डोकं व्यवस्थित नव्हते आणि त्यांना ती गोष्ट हवी हवीशी वाटत होती. जावई बापू विचित्र नजरेने माझ्याकडे बघत होते. गप्पा मारता मारता आमचे सगळे पापड घालून झाले. त्यानंतर मी खाली आले. एके रात्री मी माझ्या रूममध्ये झोपले होते. तेव्हाच रात्रीच्या 11:30च्या सुमारास माझ्या रूमचा दरवाजा खटखटू लागला. मी दरवाजा उघडला तेव्हा जावई बापू समोर होते. त्यांनी एक ड्रेस आणला होता. ते मला म्हणाले, मामी, तुम्ही हा ड्रेस घाला. मी त्यांच्या हातातून तो ड्रेस घेतला. उघडून बघितले तर तो शॉर्ट जाळीदार नाईटी होती, जे लग्नानंतर रात्री बायको आपल्या नवऱ्यासमोरच घालते. ते बघून मी एकदम रागाने जावई बापूकडे बघून म्हणाले, काय हो जावई बापू, असा ड्रेस मी का घालू? मी तुमची सासू आहे याचे भान आहे ना तुम्हाला? तेव्हा तो मला म्हणाला, काय करू मग मी मामी, मी हा ड्रेस वर्षासाठी आणला होता, पण तिला तर माझ्यापेक्षा झोप प्रिय आहे. ती आजही झोपली आहे. आता तुम्हीच सांगा मी काय करू? माझी ही इच्छा ती नाही तर मग दुसरं कोण पूर्ण करणार? तुम्हाला तर माहीतच आहे, नवऱ्याला जर बायकोकडून ती गोष्ट मिळाली नाही तर नवरा दुसरीकडे त्या गोष्ट मिळवायला जातो. जर बायकोकडून ह्या गोष्टी नवऱ्याला मिळतच नाहीत तर बायकोचा असून काय फायदा? त्याची ही गोष्ट ऐकून मला माझ्या मुलीचा खूप राग आला.
तिला कितीही सांगितलं तरी ती माझं काही ऐकत नव्हती. मी जावई बापूला म्हणाले, जावई बापू, मला फक्त 2 दिवसाचा वेळ द्या, मी माझ्या मुलीला चांगलं समजावून सांगते. नंतर ते निघून गेले. दुसऱ्या दिवशी सकाळी जावई बापू उठून जॉबला निघून गेले. त्यावेळेस वर्षा TV बघत होती. तेव्हाच मी रागाने वर्षाचा हात पकडून माझ्या रूममध्ये घेऊन आले आणि कपाटातून तो ड्रेस काढून तिच्यासमोर ठेवला आणि तिला म्हणाले, हे बघ वर्षा, हा जरा ड्रेस उघडून बघ. तेव्हा वर्षाने तो ड्रेस उघडून बघितला. ती म्हणाली, हे काय आहे? हे तू माझ्यासाठी आणले आहेस का? तेव्हाच मी तिला म्हणाले, मी नाही आणले हे, हे जावई बापूने मला दिले आहे घालायला. हे ऐकून ती एकदम आश्चर्यचकित होऊन माझ्याकडे बघू लागली. मी तिला म्हणाले, तुला किती वेळा सांगितलं झोपत नको जाऊस, आपल्या नवऱ्याला खुश कसं करायचं ते बघत जा, नवऱ्याला हव्या त्या गोष्टी देत जा, पण तू एवढी का झोपत असतेस? तेव्हाच ती म्हणाली, आई काय करू, मला माझ्या रूममध्ये गेल्यावर झोप येते. मग मी तिला म्हणाले, तुझ्यामुळे जावईबापूने मला हे नाही ते घालायला दिले आणि त्यांनी माझ्यासमोर ते सगळं करण्याची इच्छा व्यक्त केली. तुझ्यामुळे मला जावईबापूंचं एवढं सगळं बोलणं ऐकून घ्यावं लागलं. माझे ते सगळे बोलणं ऐकून ती खूप रडू लागली आणि म्हणाली, आई मी काय करू, मी खूप प्रयत्न करत आहे, पण रात्री मला एवढी गाढ झोप कशी येते हे खरंच मला नाही समजत गं. मला नाही माहीत की माझा नवरा तुला माझ्याबद्दल काय सांगतो, पण मला असं वाटतं की त्यांना माझ्यामध्ये काही इंटरेस्ट नाही, कारण ते माझ्यासोबत चांगलं बोलतही नाहीत आणि प्रेमाने वागतही नाहीत. मला आता या दोघांमधलं काहीच समजत नव्हतं की खरं कोण बोलत आहे आणि खोटं कोण बोलत आहे, माझी मुलगी की जावई. त्या रात्री मी वर्षाला माझ्या रूममध्ये जाऊन झोपण्यास सांगितले आणि मी वर्षासारखाच नाईट गाऊन घालून वर्षाच्या रूममध्ये जाऊन बेडवर जाऊन पांघरून घेऊन झोपले. रूममध्ये पूर्ण अंधार होता. रूमच्या खिडकीतून बाहेरचा थोडासा प्रकाश आतमध्ये येत होता. तेव्हा जावई बापू रूममध्ये आले आणि दरवाजा बंद केला. ते माझ्या बाजूला येऊन झोपले आणि माझ्या अंगावरून हात फिरवायला लागले. तेव्हाच खिडकीतून एका मुलीचा आवाज आला, सचिन, तू हे काय करत आहेस? तुझे माझ्यावरचं मन भरलं आहे का, म्हणून तू तुझ्या बायकोच्या अंगावरून हात फिरवत आहेस? त्या मुलीचं बोलणं ऐकून जावई बापूने माझ्या अंगावरून हात काढला. ती मुलगी त्या खिडकीतून आतमध्ये आली. ती खिडकी एवढी मोठी होती की एक माणूस सहजपणे आतमध्ये येत जात होतं. मी पांघरूणमधून बाहेरचं सगळं बघत होते. एक मुलगी रूममध्ये आली होती आणि तिने जावई बापूला मिठीमध्ये घेतलं होतं. थोड्या वेळाने ते दोघं बेडवर आले आणि बेडवरच ते दोघं ते सगळं करू लागले. ती मुलगी जावई बापूला म्हणाली, सचिन, अरे थोडं हळू कर ना, आपल्या आवाजाने तुझ्या बायकोला जाग येईल ना. तेव्हाच तो म्हणाला, तिला जाग येणार नाही, तिला मी दुधातून गोळी दिली आहे, ती सकाळपर्यंत गाढ झोपेतच असणार आहे.
तेव्हा ती मुलगी म्हणाली, तू माझ्याशी लग्न कधी करणार आहेस सचिन? तो म्हणाला, पहिला तर मला माझ्या सासूकडून सगळी त्यांची प्रॉपर्टी माझ्या नावावर करून घेऊ दे, त्यानंतर मी तुझ्याशीच लग्न करेन. तेव्हा मला एकदम धक्का बसला, कारण जावईबापूने तर प्रॉपर्टीसाठी वर्षासोबत लग्न केले होते. माझी करोडोंची प्रॉपर्टी जे मी वर्षाच्या नावावर करणार होते. या दोघांचा प्लॅन प्रॉपर्टी हडपण्याचाच होता. ही गोष्ट माझ्या डोक्यात आली तेव्हाच ती मुलगी म्हणाली, तुझ्या बायकोचं तर ठीक आहे रे, पण तुझी सासू येऊन बसली आहे ना, ती कधी जाणार आहे? तेव्हा तो म्हणाला, अगं काय करू, मी मुद्दाम तिच्यासोबत एवढं घाण वागलो की ती लाजून घर सोडून निघून जाईल, पण ती अजूनही या घरात कशी काय थांबली आहे हेच मला कळत नाही. तेव्हाच मी पांघरून काढलं आणि लाईट चालू केली आणि त्या दोघांना नको त्या अवस्थेत बघितले. ते दोघं मला रूममध्ये बघून घाबरले. मी त्या दोघांना म्हणाले, हो, कारण मला तुमच्या दोघांचा पर्दाफाश करायचा होता म्हणून तर मी गेले नाही. मला बघून माझ्या जावयाच्या चेहऱ्यावरचा रंगच उडाला. मी त्याला म्हणाले, तू माझ्या मुलीशी प्रॉपर्टीसाठी लग्न केलं आहेस हे मला माहीत नव्हतं. अरे मला तर वाटलं की तू माझ्या मुलीवर प्रेम करतोस म्हणून मी माझी सोन्यासारखी मुलगी तुझ्या गळ्यात घातली, पण आता नाही. मला आता माझ्या मुलीला अशा माणसाकडे ठेवायचं नाही असं म्हणून मी माझ्या रूममध्ये निघून आले. सकाळी मी वर्षाला ही सगळी घटना सांगितली. वर्षा खूप रडू लागली. मी तिला म्हणाले, वर्षा जाऊ दे, चल, तो नालायक मुलगा तुझ्या लायकीचाच नव्हता. मी तुला सांभाळते, तू काही काळजी करू नकोस, आपण आपल्या घरी निघून जाऊ. त्यानंतर मी आणि वर्षा आम्ही दोघीही घर सोडून निघून आलो. ती मुलगीही सचिनला सोडून निघून गेली, कारण त्याच्याकडे त्या घराशिवाय काहीच नव्हते. मित्रांनो, कथा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. कथेला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.